नमस्कार, मी सुजित आंबेकर, NDTV मराठीच्या विशेष एक्सप्लेनरमध्ये मी आपलं स्वागत करतो. खरं तर महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ झालेलं आहे, जम्बो मंत्रिमंडळ म्हणता येईल. या जम्बो मंत्रिमंडळामध्ये सातारा जिल्ह्याला फार मोठं झुकतं माप दिलेलं आहे. तब्बल चार कॅबिनेट मंत्री या सातारा जिल्ह्याला मिळालेले आहेत आणि चारही जण आहेत ही दिग्गज मंडळी महायुतीने दिलेली आहेत. खरं तर राज्यामध्ये सध्या या महायुतीच्या मंत्रिमंडळामध्ये कुणाला कुठली खाती मिळणार याची चर्चा फार जोरदारपणे रंगू लागलेली आहे. मात्र साताऱ्यामध्ये एक वेगळी चर्चा रंगू लागली आहे, ती म्हणजे या चार कॅबिनेट मंत्री पदांपैकी कुठला मंत्री सातारचा पालकमंत्रीपद भूषवणार आहे? हो, कोण सातारचा पालकमंत्री होणार? आता चढाओढ लागलेली आहे या चारही मंत्र्यांमध्ये की सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्याला मिळायला पाहिजे. सर्वात आपण पहिलं नाव घेऊया ते म्हणजे विद्यमान पालकमंत्री शंभूराज देसाई. शंभूराज देसाई यांनी पुन्हा पालकमंत्रीपद होण्यासाठी जोरदार फिल्डिंग लावलेली आहे. स्वतः एकनाथ शिंदेचे अतिशय जवळचे मानले जातात. Eknath Shinde यांचं वास्तव्य, त्यांचं घर हे दरे गावात असल्यामुळं त्यांचं सातारा जिल्ह्यावरती एक वेगळं प्रेम आहे असंच म्हणावं लागेल. आत्ता सध्या Eknath Shinde आणि शंभूराज देसाई या दोघांमध्ये ही चर्चा चालू आहे की हे पालकमंत्रीपद तुम्हाला मिळण्यासाठी आजूबाजूचे जे पक्ष आहेत, आजूबाजूचे मुद्दामून म्हणतोय मी, कारण का भारतीय जनता पार्टी असेल, अजितदादांची राष्ट्रवादी असेल, तिथूनही एकमत होणं गरजेचं आहे. कारण का एकदा शंभूराज देसाई हे पालकमंत्रीपद भूषवून बसलेले आहेत, साधारण दोन अडीच वर्ष ते पालकमंत्री होते. आता शंभूराज देसाई यांचं जर थोडासा लेखाजोखा बघितलं तर एक अग्रेसिव्ह मंत्री म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांना जे Uddhav Thackeray यांच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालं होतं ते गृहराज्यमंत्रीपदाचं मिळालं होतं आणि त्यानंतर उत्पादन शुल्क मंत्री आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री ते झाले. पालकमंत्री पदाच्या काळात त्यांनी अतिशय वेगवान पद्धतीने कामं केली. एक प्रचंड प्रशासनावरची पकड असलेला माणूस म्हणून शंभूराज देसाई यांची ओळख आहे. अग्रेसिव्ह मंत्री, मी पुन्हा तेच म्हणतो की एक अग्रेसिव्ह मंत्री म्हणून शंभूराज देसाई ओळखले जातात. त्यामुळे त्यांनी आपली दावेदारी ही निश्चित करण्याचं काम सुरू केलेलं आहे. दुसरं नाव आपल्या चर्चेमध्ये जे आहे ते म्हणजे छत्रपती शिवेंद्रराजे भोसले. छत्रपती शिवेंद्रराजे भोसले हे सलग पाच वेळा आमदार झालेले आहेत. Devendra Fadnavis यांच्या अतिशय जवळचे मानले जाणारे शिवेंद्रराजे. शिवेंद्रराजे यांच्या बाबतीत जर म्हणायला गेलं तर तेही त्यांचाही मोठा दावा या पालकमंत्री पदावर आहे आणि चर्चा हीच आहे की शिवेंद्रराजेंना हे पालकमंत्रीपद मिळू शकतं, कारण का भारतीय जनता पार्टीला त्यांचं वर्चस्व हे सातारा जिल्हा असेल आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये असेल. आणि दुसरी गोष्ट, छत्रपतींचे वंशज आणि मराठा चेहरा या दोन्ही गोष्टी शिवेंद्रराजेंबरोबर जुळून येतात. तसंच शिवेंद्रराजे आणि उदयनराजे यांचं जे मनोमिलन झालेलं आहे त्यामुळे एक ताकद जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि शिवेंद्रराजेंसाठी स्वतः उदयनराजेंनी शब्द टाकलेला आहे. त्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे जे काही कार्यकर्ते असतील, आर एस एस लॉबी असेल, फार मोठी आर एस एस लॉबी याच्यामध्येही काम करते, त्यांचंही असं मत आहे की शिवेंद्रराजे हे पुन्हा म्हणजे पुन्हा नाही म्हणता येईल की पण शिवेंद्रराजेंना हे सातारा जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळावं. त्यामुळे शिवेंद्रराजे हे प्रमुख दावेदार आहेत, अतिशय प्रमुख दावेदार आहेत या पालकमंत्री पदाचं असं म्हणता येईल. तिसरं नाव येतं जयकुमार गोरे. जयकुमार गोरे गोरे हे माण खटाव मतदार मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत आणि ते रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे करीबी मानले जातात. पालकमंत्रीपद हे जरी सातारचं असलं तरी जयकुमार गोरे यांचं नाव आता सध्या सोलापूरच्या पालकमंत्रीपदासाठी चर्चेत आहे, कारण का सोलापूरमध्ये काही मंत्री दिलेले भारतीय जनता पार्टीने किंवा शिवसेने किंवा अजितदादा गटाने दिलेले दिसत नाही. त्यामुळे जयकुमार गोरे यांचं नाव सोलापूरच्या पालकमंत्रीपदी येऊ शकतं अशी चर्चा आहे. आणि सातारचे दुसरे हेवीवेट मंत्री म्हणजे मकरंद आबा पाटील. खरं तर मकरंद आबा पाटील यांना पालकमंत्रीपद का मिळू शकतं हे मी आवर्जून सांगेन. जर समजा यदा कदाचित हायकमांड म्हणजे Eknath Shinde असतील, Devendra Fadnavis असतील, अजितदादा असतील, यांच्यासमोर जर पेच प्रसंग निर्माण झाला, समजा शंभूराज देसाई तेवढेच मोठे दावेदार आहेत, एका बाजूला शिवेंद्रराजेही मोठे दावेदार आहेत, तर ह्या दोघांना सोडून पालकमंत्री सातारा जिल्ह्याचं कुणाला द्यायचं, तर ते नाव असेल म्हणजे मकरंद आबा पाटील यांचं. मकरंद आबा पाटील हे अतिशय जननायक म्हणून लोकांमध्ये उठबस करणारे अतिशय साधा सिंपल आमदार म्हणून त्यांची मोठी ओळख आहे, लोकांमध्ये उठतात बसतात. त्यामुळं पालकमंत्री पदाचा एक डार्क हॉर्स म्हणून मकरंद पाटील यांचं नाव आता चर्चेत येत आहे. तर एकंदरच आजच्या या एक्सप्लेनर व्हिडिओमध्ये आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये एका बाजूला खातेवाटपाची चर्चा आहे, कुणाला खातं काय मिळणार, मात्र आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये चर्चा आहे ती म्हणजे पालकमंत्री पदाची. आणि आपल्याला लवकरच समजेल की हे पालकमंत्रीपद नेमकं शंभूराज देसाई भूषवतायत, शिवेंद्रराजे भूषवतायत का मकरंद पाटील. नक्कीच आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया कळवा. तसेच NDTV मराठीला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. धन्यवाद.